JANHAKK NEWS, प्रतिशोधाचा धगधगता अग्निकुंड.
आदिवासी विकास विभागाच्या तळोदा प्रकल्पातील बारा शासकीय आश्रमशाळांसाठी राबवल्या जात असलेल्या पारेषणाशी संलग्न सौर संयंत्र प्रकल्पात ठेकेदारांनी लिथियम बॅटरीऐवजी साध्या बॅटरीचा वापर करून लाखो रुपयांचा गैरव्यवहार केला आहे. यामुळे निर्माण होणाऱ्या विजेचा आश्रमशाळांना फारसा उपयोग होणार नसल्यानं या प्रकल्पाच्या उपयोगितेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून या संपूर्ण प्रकल्पाची तपासणी करण्याचा निर्णय तळोदा प्रकल्प प्रमुखांनी घेतला आहे. तळोदा प्रकल्पातील आश्रमशाळांमध्ये सौर संयंत्र बसवण्याच्या योजनेला फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये प्रशासकीय मान्यता देण्यात आली होती. आदिवासी विकास विभाग ही योजना सार्वजनिक बांधकाम विद्युत विभागाकडून राबवून घेत आहेत. यासाठी निविदा प्रक्रिया राबवून चार ठेकेदारांना बारा आश्रमशाळांचे काम देण्यात आले. निविदेनुसार एक कोटी सत्याऐंशी लाख पंचावन्न हजार सातशे बहात्तर रुपयांच्या या कामात लोभाणी, बिजरी, भगदरी, सलसाडी, मोरंबा, सरी, राणीपूर प्रत्येकी आठ किलोवॅट, मांडवी दहा, भांगरापाणी नऊ, तालंबा दहा, अलीविहीर नऊ आणि डाब नऊ किलोवॅट अशा बारा आश्रमशाळांमध्ये सौर संयंत्र बसवलं जाणार होतं. यातून निर्माण होणारी वीज लिथियम बॅटऱ्यांमध्ये साठवली जाणार होती. सौर ऊर्जेवरील विजेमुळे आश्रमशाळेचे वीज देयके कमी होईल अशी ही व्यवस्था उभारण्यामागे शासनाची धारणा होती. वीज पुरवठा खंडित झाल्यास बॅटऱ्यांमध्ये साठवलेल्या विजेमुळे विद्यार्थ्यांच्या प्रत्येक खोलीत एक दिवा आणि पंखा फिरू शकेल असं गणित होतं. त्याचा समावेश अंदाजपत्रकात असतानाही संबंधित ठेकेदारांनी चलाखी करून प्रत्येक आश्रमशाळेत लिथियमऐवजी साध्या ट्युब्युलर बॅटऱ्या टाकल्या. या साध्या बॅटऱ्यांमुळे संबंधित आश्रमशाळांना या यंत्रणेचा फारसा उपयोग होत नाही. आश्रमशाळांचे मुख्याध्यापक, आदिवासी विकास विभागाचे अधिकारी यांना या संदर्भातील तांत्रिक बाबी माहिती नसल्या तरी लिथियमऐवजी साध्या बॅटरी लावल्या जात असताना त्याकडे दुर्लक्ष करण्यात आल्याबद्दल आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. या संपूर्ण प्रकरणाची तपासणी करण्यात येईल. यात कोणी दोषी आढळल्यास त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्यात येईल असे अनय नावंदर, तळोदा प्रकल्प प्रमुख, आदिवासी विकास विभाग यांनी सांगितलं आहे. जनहक्क न्यूजसाठी कार्यकारी संपादक अमीन शेख.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी जनहक्क न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.